पत्रकारांना विनंती करतो की एकाने कोणीतरी सगळ्यांचा परिचय करून द्यावा आणि सर्वप्रथम आणि काम राहिलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या ठिकाणी जरी त्यांचा काही असा दांडगा संपर्क पत्रकारांमध्ये नसला तरी पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये मात्र त्यांचा दांडगा कार्य आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आजची पत्रकार परिषद भारतीय जनता पक्षाचे नवनियुक्त आपले जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे साहेब यांनी या ठिकाणी ही आयोजित केलेली आहे. व पक्षाचे ध्येय धोरणं, आगामी वाटचाल या बाबतीमध्ये आज ते आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून डॉक्टर गणेश मांटे आज जरी नियुक्त झाले असतील,
साहेब, आज कशा संदर्भात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं होते आणि काय?
आज माननीय जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या सर्व पत्रकारांची पत्रकार परिषद भारतीय जनता पक्षाचा जो दोन हजार चोवीसचा महाविजय आहे त्या महाविजयाच्या संदर्भामध्ये प्रत्यक्षात अबकी बार चारसो पार हा जो नारा, हा नारा सत्य करण्यासाठी गाव चलो अभियान, घर घर चलो अभियान हे संपूर्ण देशातल्या सात लाख छत्तीस हजार गावांमध्ये जवळपास राबवण्याचा निर्धार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाने केला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून तो कशा प्रकारे राबवला जाणार आहे, काय राबवला जाणार आहे या संदर्भात आज माननीय जिल्हाध्यक्षांनी आपल्या सर्वांना गावातल्या छोट्यातल्या छोट्या बूथ प्रमुखापासून तर देशाच्या शीर्षस्थ नेत्यांपर्यंत आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सर्व लोक या बूथवरती जाऊन निवासी प्रवास करणार आहे व त्या ठिकाणी पक्षाच्या मतदानात वाढ होण्यासाठी ते बूथ एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त जाण्यासाठी धार्मिक, आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, व्यावसायिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाशी संपर्क करून पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी व हा देश पुन्हा एकदा सुरक्षित करण्यासाठी महाविजय चोवीस घडवून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे, अशी माहिती माननीय जिल्हाध्यक्षांनी आपल्याला दिली.
हे चार फरवरीला हे अभियान सुरू होते. तर चार फरवरीला अभियानाची सुरुवात करताना जिल्ह्यातील सर्व नेते, आदरणीय चैनूभाऊ जांभूळ धाब्याला जाणार आहेत, आदरणीय संजूभाऊ कुटे हे करंजा गाव शेगावच्या ठिकाणी तिथे जाणार आहेत, आकाशजी हे सुद्धा खामगाव ग्रामीणमध्ये जात आहेत. विजयराजजी सुद्धा आपले लोकसभा निवडणूक प्रमुख हे खेडी पाना पानेरा या ठिकाणी जात आहेत. मी सुद्धा चिंचोली जहागीर या ठिकाणी जातोय. आपल्या श्वेताताई ज्या आमदार आहेत चिखली मतदारसंघाच्या, त्या पेठ या गावी जात आहेत. माजी आमदार कायंदे साहेब हे चांगेफळला जात आहेत. विनोद वा वाहक पक्ष प्रवक्ते हे केशव शिवनीला जात आहेत आणि या ठिकाणी भूपतरावजी सावळे हे सवळदला जात आहेत. तर अशा पद्धतीने सर्व नेते आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकजण हा प्रवासी कार्यकर्ता म्हणून चोवीस तास या अभियानामध्ये सहभागी होतोय. गाव चलो अभियान हे संपूर्ण भारतभर येणाऱ्या महाविजय दोन हजार चोवीसच्या दृष्टीने विजय संपादित करण्यासाठी आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वस्पर्शी सात लाख गावांमध्ये संपूर्ण देशामध्ये गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या Maharashtra मध्ये सुद्धा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रत्येक गावखेड्यामध्ये प्रत्येक बूथवरती प्रवासी प्रवासी कार्यकर्त्याची नेमणूक या तीन दिवसामध्ये मागच्या केली गेली आहे. जिल्ह्यामध्ये संपूर्ण मंडळाच्या कार्यशाळा सुद्धा संपन्न झाल्या. जिल्ह्याचे संयोजक सहसंयोजक या अभियानाचे नेमले गेले. त्याचप्रमाणे मंडळाचे सुद्धा संयोजक आणि सहसंयोजक या ठिकाणी नेमले गेलेले आहेत.